राजकीय पक्ष चालवायचा असेल, तो टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवायचा असेल तर अशा प्रकारे बॅनर लावल्याशिवाय कार्यकर्ते टिकतील का, ते राहतील का, हा प्रश्न आहे, अशी टीका भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांनी akola शहरात प्रकाश आंबेडकरांच्या नया साल नया खासदार या बॅनर संदर्भात ते बोलत होते. येत्या लोकसभेत आम्हीच निवडून येऊ असा विश्वास सावरकरांनी दाखवलाय.
असं आहे की तुम्हाला जर राजकीय पक्ष चालवायचा असेल, तो टिकवायचा असेल, कार्यकर्त्यांचा उत्साह जर टिकायचा असेल, तर असे पोस्टर लावल्याशिवाय कार्यकर्ते टिकतील का, ते राहतील का, हा प्रश्न आहे. मला काही त्यात फार वावगं वाटत नाही.
निवडणुकीसंदर्भात काय वाटते, ते निवडून येतील का जर उभे राहिले?
आम्ही निश्चित निवडून येऊ एवढं सांगतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.